भारतीय सैन्याच्या यशोगाथाचे दर्शन घडविणारे प्रदर्शन भंडारी हायस्कूलमध्ये संपन्न. आपल्या प्रत्येकामध्ये एक सैनिक, एक कॅप्टन, एक योद्धा दडलेला आहे. आपल्यातील या वृत्तीला कशाप्रकारे वलय देता येईल व त्याला अनुभवाची जोड देऊन देशासाठी आपले आयुष्य कशाप्रकारे सार्थकी लावता येईल याचा विचार विद्यार्थ्यांनी करावा, असे प्रतिपादन मालवणचे गटविकास अधिकारी आप्पासाहेब गुजर यांनी येथे बोलताना केले. पुणे येथील ऑलिव्ह ग्रीन व्हेंचर्स फाउंडेशनच्या वतीने आणि भंडारी एज्युकेशन सोसायटी मालवण मुंबई यांच्या सहकार्याने आज भारतीय सैन्याची यशोगाथा या प्रदर्शनाचे उद्घाटन मालवणचे गटविकास अधिकारी श्री आप्पासाहेब गुजर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि निवृत्त लेफ्टनंट कर्नल अवधूत ढमढेरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाले. यावेळी तालुका कृषी अधिकारी संजय गोसावी, निवृत्त कॅप्टन सुनील परांजपे, लष्करी इतिहासतज्ज्ञ नितीन शास्त्री, संस्थेचे लोकल कमिटीचे सेक्रेटरी दशरथ कवटकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वामन खोत, प्रशालेचे मुख्याध्यापक HB Tiwale, पर्यटन महासंघाचे सेक्रेटरी दादा वेंगुर्लेकर, श्री करंगुटकर, प्रफुल्ल देसाई, RD Bansode आदी उपस्थित होते. यावेळी तिवले सर यांनी उपस्थितांचे स्वागत केले तर श्री खोत सर यांनी प्रास्ताविक केले. यावेळी निवृत्त लेफ्टनंट कर्नल अवधूत ढमढेरे यांनी आजचा दिवस हा भारतीय सैन्य दलासाठी आणि भारतासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण पाकिस्तानवर विजय मिळविला आणि यावेळी जगाचा इतिहास नाही तर भूगोलही बदलला, कारण या दिवशी एक नवीन देश अस्तित्वात आला, त्याचं नाव बांगलादेश. या विजयासाठी भारतीय सैन्य दलाने जो लढा दिला आहे त्यांच्यासाठी स्मरण म्हणून या प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. या प्रदर्शनातून आपल्याला प्रेरणा मिळेलच, परंतु आपण आपल्या जीवनात देशासाठी काय करू शकतो याची कल्पना येईल. हे प्रदर्शन सर्वांनी पाहावे, तसेच तुमच्या घरातील मंडळी यांनाही या प्रदर्शनात सहभागी करून घ्यावे, असे आवाहन श्री ढमढेरे यांनी केले. शेवटी RD Bansode यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन प्रफुल्ल देसाई यांनी केले.
एक कॅप्टन दडलेला आहे, एक सैनिक दडलेला आहे, त्याचप्रमाणे एक शास्त्रज्ञ दडलेला आहे. आपल्या प्रत्येकामध्ये एक अब्दुल कलाम आहे, प्रत्येकामध्ये एक बोस आहे. तर प्रत्येकामधला हा जो दडलेला माणूस आहे तो आपण सर्व शिक्षकांना माझी नम्र विनंती की तो बाहेर काढावा आणि आपण सर्वांनी सहकार्य केल्याशिवाय तो शास्त्रज्ञ कोण असेल, तो कॅप्टन असेल किंवा आपला सैनिक जो असेल तो बाहेर काही निघणार नाही.
कारण या दिवशी एक नवीन देश अस्तित्वात आला ज्याचं नाव बांगलादेश. आणि हे करत असताना आपल्या भारतीय सैन्य दलांनी जी काही लढा दिलेला आहे शौर्य गाजवलेलं आहे. त्यासाठी सर्वच योद्ध्यांना वंदना, त्यांना एक मान्य, त्यांच्यासाठी एक स्मरण म्हणून या प्रदर्शनाचं आयोजन आहे. या प्रदर्शनापासून सगळ्यांनाच प्रेरणा मिळत असते. आपण हे प्रदर्शन आवर्जून बघा. प्रत्येक फोटोमध्ये आपल्याला काय शंका असतील, मी आहे, शास्त्री साहेब आहेत, परांजपे साहेब आहेत, आकली सर आहेत, त्यांच्याकडून नक्कीच मार्गदर्शन घ्या आणि याच्यापासून नुसती प्रेरणा न घेता यापुढे आपण काय काम करू शकू देशासाठी याबद्दलही आत्तापासूनच मनाशी गाठ बांधा.
संपलं की जीप निघतात निवृत्त सैनिकांच्या, त्याच्या एका जीपवरती हा बानासिंग तुम्हाला दिसेल. याच्यात ह्या सगळ्या 21 परमवीर चक्र विजेत्यातला सगळ्यात तरुण परमवीर चक्र विजेता जो आहे तो म्हणजे अरुण खेत्रपाल, सेकंड लेफ्टनंट अरुण खेत्रपाल, वय वर्षे फक्त 21. 21व्या वर्षी यांना 1900 बरोबर आज 52 वर्ष झाली त्याला वीरमरण आलं. 16 डिसेंबर 1971 या वर्षी त्याला तो वीरगतीला प्राप्त झाला. तो आर्मर्ड रेजिमेंटचा होता, टँक चालवत होता आणि त्याला एका पाठोपाठ एक असे 5 टँक पाकिस्तानचे फोडले. हे फोडत असताना त्याच्या टँकवरती गोळा पडला आणि टँक.